नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे भाजपाला मोठा धक्का. ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असताल त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच पार पडणार आहेत. त्याआधी शिवसेनेने मोठी घोषणा करत भाजपाला मोठा झटका दिलेला आहे. तुम्हाला काय वाटतं या वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओ लाईक केला आहे, धन्यवाद. तसेच शिवसेना हिंगोली जिल्ह्यात स्वबळावर लढणार आहे. युती जर केली तर कार्यकर्त्यावर अन्याय होत असतो. सर्व कार्यकर्त्यांना न्याय मिळावा यासाठी शिवसेना स्वबळावर निवडणुका लढणार आहे. शिवसेनेचे कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांनी याची माहिती दिलेली आहे. तुम्हाला काय वाटते? संतोष बांगर यांनी दिलेल्या माहितीनुसार तुम्ही भाजपाला हा खूप मोठा धक्का आहे का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.